नमस्कार मित्रांनो, काहीच महिन्यांपूर्वी एका प्रसिद्ध मराठी अभिनेत्रीने तिचं घटस्फोट जाहीर केलं होतं. त्यानंतर आता ही मराठी अभिनेत्री लगेचच दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधत आहे. सप्टेंबर महिन्यात मराठी अभिनेत्री शुभांगी सदावर्ते आणि संगीतकार आनंद ओक यांनी घटस्फोट घेतल्याचे जाहीर केले होते. पण यानंतर आता शुभांगी सदावर्ते दुसऱ्या लग्नाच्या तयारीला लागली आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेचा निर्माता सुमित म्हशीलकर सोबत शुभांगी दुसऱ्यांदा लग्नगाठ बांधत आहे. काल या दोघांच्या मित्रांनी केळवणाचा थाट सजवला होता. त्यामुळे लवकरच हे दोघेही लग्न करणार आहेत. शुभांगी सदावर्तेबद्दल सांगायचं तर तिने संगीत देवबाभळी या नाटकातून महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. याशिवाय नवे लक्ष, पुन्हा कर्तव्य आहे, महाराष्ट्र शाहीर यामध्येही ती बघायला मिळाली. 2020मध्ये संगीतकार आनंद ओक सोबत तिने लग्न केले होते. मात्र सप्टेंबर 2025मध्ये त्यांनी घटस्फोट घेतला आणि आता घटस्फोटानंतर शुभांगी ही पुन्हा एकदा लग्नबंधनात अडकणार आहे.